शिरोळ मौजे आगर मधील मौलाना हैदरअली शेख यांनी जादूटोणा करण्याचे ऑफिस काढून लाखो रुपये आयुर्वेदिकच्या नावाखाली करतात हडप. युपी बिहारमधून मौजे आगरमध्ये वास्तव्यास येऊन मौलाना हैदर अली यांनी आपल्या आयुर्वेदिक औषधाच्या नावाखाली जनतेला जादूटोणा, अंधश्रद्धेची भीती घालत आपली खळगी भरत असल्याचा आरोप आपला हक्क संघटनेचे राज्याध्यक्ष राहुल पोवार यांनी केला आहे. मौलाना हैदर अली हे मुख्यतः उत्तर प्रदेशमधून महाराष्ट्रामध्ये शिरोळ मौजे आगर येथे वास्तव्यास येऊन या ठिकाणी धर्मगुरूच्या नावाखाली अंधश्रद्धा, जादूटोणा पसरवून सर्वसामान्य जनतेची दिशाभूल करीत आर्थिक स्वरूपाची लूट करत असल्याचा देखील आरोप निवेदनातून करण्यात आला आहे. तसेच आपला हक्क संघटनेचे राहुल पोवार यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितलं की, एक मराठा समाजाचा तरुण मानसिक तणावाखाली आहे. गायकवाड यांना करणी लागण झाली आहे असे मौलाना हैदर अली यांनी सांगितले व मौलाना यांनी जादूटोणा करून एक नावच प्रसिद्ध केल्यामुळे लोकांच्यात एक प्रसिद्ध मौलाना हैदर अली यांच्याकडे घेऊन जावा असे सांगितल्यावर मौलाना यांच्याजवळ गेल्यावर त्यांना करणी बाधा केली आहे असे मौलाना हैदर अली यांनी सांगितले. त्यासाठी मौलाना यांनी सातशे रुपये लागणार म्हणून सांगितलं व गायकवाड यांच्यावर करणी करणाऱ्यांचे नाव सांगू असे त्यांना सांगितले व घरी लोटक बांधायला कागद गळ्यामध्ये बांधायला खिशामध्ये कागद ठेवण्यास सांगितला आणि नवऱ्याला उद्या घेऊन या, नाव सांगतो असे सांगितले. सकाळी बायकोनी नवऱ्याला जायला सांगितल्यावर नवऱ्याने हा सर्व प्रकार फोन करून राहुल पोवार यांना सांगितला. त्याप्रमाणे राहुल पोवार व गायकवाड त्यांची दोन मुले मौजे आगर येथे सकाळी अकरा ते बारा वाजता तिथे जाऊन नंबर लावण्यात आला. त्यावेळी सतरावा नंबर होता. त्यानंतर दोन तीन तासांनी गायकवाड यांचा नंबर आला. त्यानंतर गायकवाड व राहुल पोवार व दोन मुलं आतमध्ये मौलाना यांच्यासमोर जाऊन बसल्यावर गायकवाड यांना मला काहीच झाले नाही, मी ठीक आहे, तरी मला कोणी काय केलं आहे असे विचारलं असता मौलाना यांनी गायकवाड यांना दोन्ही हातामध्ये काहीतरी दिले होते व डोळे बंद करा, डोळे मिटून बसा असं सांगितलं. त्यानंतर त्यांच्या मुलाला गायकवाड यांना पाणी पाजा म्हणून सांगितलं व त्यांच्या अंगावर पाणी शिंपडा असे सांगितले. त्यानंतर दोन मिनिटं झाल्यानंतर मौलाना यांनी गायकवाड यांना तुम्हाला बाई, मंदिर, नदी, आग, पाणी असे काय दिसते का विचारल्यावर गायकवाड यांनी सांगितले काहीच दिसत नाही. तरी मौलाना यांनी परत दोन मिनिटं तसेच थांबायला सांगितले. परत हाच प्रश्न रिपीट केला पण परत काही दिसत नव्हतं. परत मौलाना यांनी दोन मिनिटं वेट करायला सांगितले. त्यानंतर मौलाना यांनी परत विचारले काही दिसते का, तरी गायकवाड यांनी मी दररोज कृष्णाचे भजन ऐकतो ते मला दिसत आहे म्हणून सांगितले. मौलानांचे सर्व झाल्यावर गायकवाड यांना मौलाना यांनी गायकवाड यांना एक अगरबत्ती उर्दू भाषेत लिखाण केलेला कागद घेऊन दुसऱ्या टेबलवर जायला सांगितले.
दुसऱ्या टेबलवर गेलो असता तिथे हा कागद दिला. तो कागद लिखाण केलेला होता. तो दररोज जाळायचा आणि घरामध्ये सगळीकडे फिरवायचा असं सांगितलं. व पिवळ्या अक्षरमध्ये उर्दू भाषेत मंत्र लिखाण केलेला कागद गरम पाण्यामध्ये बुडवा, हिरव्या अक्षरमधील मंत्र लिहिलेला असतो, सर्व पाण्यात विरघळेल आणि ते सकाळ संध्याकाळी प्यायला द्या व हिरव्या कापडामध्ये लोटक आणि त्यामध्ये चिठ्ठी बांधून दिली होती. ते चौघांच्या अंगावरून उतरून नदीत सोडायला सांगितले. हे काय आहे विचारले असता उतारा आहे म्हणून सांगितले. त्यानंतर सर्व प्रकार झाल्यानंतर त्यांनी गायकवाड यांच्याकडे पाचशे रुपयाची मागणी केली. त्यानंतर रोख पैसे नाही म्हटल्यावर मौलाना यांनी आयुर्वेदिकच्या नावाखाली जो गुगल पे स्कॅनर लावला आहे त्यावर सोडायला सांगितले. गायकवाड या नावाने पाचशे रुपये ऑनलाईन केलं. हा सर्व प्रकार आमच्या निदर्शनास आल्यानंतर राहुल पवार यांनी तिथे आलेल्या व्यक्तीस विचारपूस केली असता त्यांनी मौलाना हे गेली दहा ते पंधरा वर्षे झाले असे करतात म्हणून सांगितलं. मौलानाच्या नावाखाली भोंदूगिरी, जादूटोणा हे गेले चौदा वर्ष झाले चालू आहे. पण आता आयुर्वेदिक लायसन मिळाल्यापासून त्यांनी हा लेबर वापरून एक दुकानच चालवत आहेत. त्यामुळे हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर आपला हक्क संघटना महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या लेटरवर शिरोळ पोलीस स्टेशन येथे निवेदन देण्यात आलं. निवेदनात असे म्हटले आहे की पाच पाच दोन हजार पंचवीस रोजी आगर मौलाना हैदर अली यांच्या कार्यालयासमोर आंदोलन करणार असल्याचे निवेदनात म्हटले आहे. व आपला हक्क संघटना यांनी गायकवाड यांना धीर दिल्यामुळे गायकवाड परिवारावर होणारा अनर्थ टळला आहे व राहुल पवार यांनी शिरोळ तालुक्यात असे जादूटोणा गैरकृत्य करू देणार नाही. लवकरच असे गैरकृत्य करणाऱ्या मौलानांवर कडक कारवाई करावी व व्हिडिओ फुटेज फोटोसुद्धा हजर करण्यात येईल असे निवेदनात म्हटले आहे.
जवळ ठेवायला
बोल.
उसके पास रखने के लिए कुछ नहीं, उसके पास रखने के लिए कुछ नहीं.
कसं जातं?
ते मनोकामना इच्छा सांगून नदी सोडा. तुझी इच्छा आहे, तुझं काम हे काम आहे म्हणायचं, सगळं सोडायचं.
दीपक नाव आहे ना?
म्हणजे कसं
मनोकामना हो. त्याच्या इच्छे हा एक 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 सांगायचं आणि सोडायचं.
म्हणजे एक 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 सांगून म्हणजे एकाच दिवशी संपूर्ण ते सगळं सोडायचं.
हा, एकाच दिवशी सगळी सोडा, चौदा एक एक हजार.
मी जर नाही ते मागत एकाच दिवशी संपूर्ण.
काय ते कशाला
आईचं नाव?
म्हणजे एका ह्याच्यात सात दिवस पाणी प्या सगळेजण.
अच्छा, बेवजह गुस्सा आता है तुमको?
ते घाण भिजवायचे, बादलीत पाणी भरून ठेवायचं, सात दिवस प्यायचं.
बेवजह गुस्सा आता है क्या? नींद कम आती है, ज़्यादा आती है?
हे सात दिवस, हे सात दिवस, हे सात दिवस
बराबर
दिल घबराता है?
काय
नहीं होता.
हाथ पाँव कुछ कांपता है क्या?
नहीं नहीं.
इधर आओ सामने।
हे आंघोळीसाठी
जरा इकडे तुम्ही बसत जा.
सगळ्यांना एक एक मिक्स करून आंघोळ करायचं.
थोड़ा मैं चेक करता हूँ दीपक भाई क्या प्रॉब्लम है, थोड़ा कुछ दिखता है क्या?
हे किती घालायचे आणि रोज
देखो,
हा असं.
आंघोळीच्या पाण्यात जरा जरा घालायचं.
हा, हे तेल लावून मॉलिश करून आंघोळ करायचं.
बंद करो मुट्ठी। कुछ नशा वगैरह है?
कुछ नहीं, कल दारू पिया था वो.
कल ही पिए थे।
कल पिया था ना.
बंद करो मुट्ठी, बंद करो, आंख बंद करो।
या वधू रोज अकराशे वेळा जप करा.
हम्म, ले बघ, पानी ले, इसमें पानी पिला तुमको।
काय
मंत्र नाही, मंत्र. या वधू
हा.
अकराशे वेळा जप करायचं. हे संध्याकाळी सात वेळा उठून जाळा अकरा दिवस. हे सकाळी सात वेळा उतरायचं, जाळायचं.
त्याच्यावर
आंख बंद करो, आंख बंद करो।
लिहिलंय की
हम्म, थोड़ा पानी पिला।
हे एक एकच आहेत.
हे झेरॉक्स देतो.
नाही आहे की तिथं देते तेवढं.
आणि ते अकरा दिवसाचा उतारा संपला की नाही, बारा दिवशी हा उतारा.
कोई बात नहीं, छींटा मारो।
आणि एवढं लिहायचं काम. उतरायचं सात वेळा, पायातले
आँख बंद करके ही करूँ.
हाँ, आंख बंद करके ही रखो।
चप्पल मारायचं सात वेळा आणि जाळायचं. ते तुम्हाला सगळ्यांना जायचं आहे.
हो.
गया। नजरों के सामने दीपक भाई देखो, तुमको बाई, मानुस, मंदिर, दरगाह, रास्ता, नदी, नाला,
हम्म.
विजय.
इसमें से क्या दिखता है? ध्यान से देखो।
एक बारा दिवस एक एक करून करायचं, सगळं शंभर मारायचं त्याला त्याच्यामध्ये
कुछ नहीं,
नहीं दिखता तो चलता है, दो मिनट देखो बस।
कुछ भी नहीं.
उदबत्ती
देखो दो मिनट देखो ना बस।
अगरबत्ती लावायचं.
ते सगळ्यांच्या साखरपुडा उतारा करा आणि सोडा.
हे एकच तिघांच्यावर म्हणजे सगळ्यांना सोडा.
तुझ्यानं झाल्यावर त्याच्यावरनं
दिख रहा है?
नहीं, कुछ नहीं दिखा.
और एक मिनट देखो,
बसणार ना?
बोला की.
दिसत असलं तर सांग.
नाही, काय नाही दिसत नाही.
दिसत असलं सांग.
बाद में बोलना नहीं घर में भी ये दिख रहा था वो दिख रहा था।
हां, आत्ताच दिसत असलं तर सांग.
पाणी चेंज चालू करा.
काय दिसत असलं सांगायचं.
काय काय आता डोळा झाकल्यात केवढं दिसायला.
ठीक है, दो मिनट देखो और एक मिनट देखो बस, दिखता है ठीक है, नहीं तो
दिसत असेल उगाच चेष्टा करू नको.
चेष्टा नाही करत.
तू कालच्या आठ दिवस झालं तसंच करायला.
नाही.
दिस रहा है?
कुछ नहीं दिखता, खाली मेरी कृष्ण मूर्ति है मेरी, वो दिखता है।
हम्म। घर के बाहर है वो?
नहीं, घर में ही है कृष्ण मूर्ति।
ते बाहेर काय दिलं ना?
हा झेरॉक्स पाणी दिले.
ठीक, आँख खोलो। दारू कितने दिन से तुम पी रहे?
कल एक ही दिन पे।
इससे पहले नहीं पिए?
हाँ।
इससे पहले?
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.